मंडळी, आज आपण पाहणार आहोत चमचमीत व झणझणीत असा चिकन रस्सा आणि चवीचं काय एकदम लाजवाब. एकदा बनवाल तर तुमची पद्धत विसरून जाल. तर चला मग बनवूया झणझणीत असा चिकन रस्सा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. तर इथे मी एक किलो चिकन घेतले आहे आणि ते दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुतले आहे. आता आपण याला ना मॅरिनेट करून ठेवूया. तर सुरुवातीला मी एक छोटा चमचा याच्यात मीठ घालते. त्यानंतर यात आपण अर्धा चमचा हळद घालूयात. आता यात एक चमचा घरगुती कांदा मसाला घालते. आता यात मी टँगीनेसपणा येण्यासाठी अर्ध लिंबू पिळून घेते. आता आपण हे सगळं आहे ना मिक्स करून घेऊयात आणि सगळा मसाला चिकनच्या प्रत्येक पिसांना लागाय पाहिजे असं सगळं मिक्स करून घेऊयात. आता त्यानंतर आपण सगळं मिक्स केलं आणि अर्धा तास ह्याला मॅरिनेट होण्यासाठी ठेवून देऊया. तर साहित्य काय लागतंय बघा, मी इथं तीन मोठे कांदे मोठे मोठे चिरून घेतलेत, दोन मोठे टोमॅटो चिरून घेतलेत, अर्धी वाटी पुदिना घेतलाय आणि अर्धी वाटी कोथिंबीर, तीन लसणाचे गड्डे घेतलेत आणि अद्रक घेतले. आता या सगळ्या साहित्याचं आपल्याला मिक्सरमध्ये एकत्र वाटण करायचं आहे. तर बघा अशा प्रकारचं आपल्याला वाटण करायचं आहे, ना जास्त बारीक ना जास्त जाड. कढईत मी चार पळ्या तेल घेतलंय आणि ते आता गरम होत आलंय. आता यात मी मसाला टाकते आणि मसाला आपण तेल सुटेपर्यंत चांगला परतून घेऊया. आणि लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम ठेवायची आणि मध्यम फ्लेमवरच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे मसाला चांगला. आता दोन तीन मिनिटांनी याच्यात आपल्याला हळद आणि मीठ घालून घ्यायचं आहे, कारण हळद आणि मीठ घातलं की मसाला लवकर आपला परतला जातो. आणि यात मी हळद एक चमचा घातली आणि मीठ दीड चमचा घातले, कारण आपण चिकन मॅरिनेट करताना त्यातसुद्धा आपण मीठ थोडं घातलेलं आहे. आपल्याला मसाला थोडा थोडा वेळाने सतत हलवत राहायचा आहे, म्हणजे कसं ती खाली लागणार नाही. आणि जरी तेलाचे चिटकारे उडत असले तर दोन मिनटं त्याच्यावर ताटली झाकून ठेवून थोडा थोडा वेळ उघडून परत मसाला भाजून घ्यायचा चांगला. आता मसाला बघा आपला थोडा भाजत आलेला आहे, तेल सुटायला लागलंय. आता हे कंटिन्यू हलवत राहायचं, नाहीतर मग खाली लागतो मसाला, म्हणून एकसारखं हलवत राहायचं आहे आपल्याला. आता मसाला पूर्णपणे भाजलेला आहे, चांगलं तेल इथे सुटलेलं आहे. आता आपण याच्यात दुसरे मसाले घालून घेऊयात. मी याच्यात आता घरगुती कांदा मसाला तीन चमचे घालते, तुम्हाला जसं तिखट हवं आहे तसं तुम्ही घालू शकता. तिखट घातल्यानंतर सगळा मसाला एकसारखा आपण परतून घेऊया. आता मसाला आता चांगला व्यवस्थित परतून झालेला आहे. आता याच्यात ना मॅरिनेट केलेलं हे चिकन घालून घेऊया आपण. सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे आपल्याला चिकन जर चवदार बनवायचं असलं तर पाच ते दहा मिनटं एकसारखं सगळ्या मसाल्यात आहे ना गॅस थोडासा वाढवून व्यवस्थित चिकन चांगलं परतत राहायचं, त्याने एक वेगळी चांगली चव येते. आपण कंटिन्यू पाच ते दहा मिनटं असं चिकन चांगलं परतत राहिलं ना मसाल्यात तर मसाल्याची सगळी चव चांगली चिकनमध्ये उतरते आणि चिकन खूप टे टेस्टी होतं. आणि लास्ट स्टेप म्हणजे याच्यात आपल्याला आता मटण मसाला घालायचा आहे. मटण मसाला घालून आपल्याला परत सगळे चिकन एकसारखे व्यवस्थित हलवत राहायचे जरा दोन मिनटं. आणि माझ्या भाज्यांची स्पेशालिटी म्हणजे मी भाजी झाल्यानंतर त्याच्यात अशी वरून कोथिंबीर घालून भाजी अजून चांगली सेकंदभर चांगली परतून घेते. त्याच्यामुळं भाजीला इतकी सुंदर चव येते ना, तुम्ही नक्की करून पहा असं. आता मिक्सरमध्ये जो मसाला केलता ना तो काढल्यानंतर त्यात थोडंसं पाणी टाकून मी ना ते पाणी इथं चिकनवर ओतून घेते आणि परत आपण दोन मिनटं व्यवस्थित परतूया. आणि शेवटची स्टेप, यात आपण पाणी ओतून चिकन शिजवायचे. जर तुम्हाला कढईत शिजवायचं नसेल तर कुकरला चार शिट्ट्या घ्या. मी पण कुकरमध्ये शिजवणार आहे, पण रेसिपी दाखवण्यासाठी मी कढईत केलं आहे. तर चार शिट्ट्यात बघा चिकन किती छान मस्त शिजून झालेलं आहे, तरी पण कशी मस्त सुपर आलेली आहे एकदम. भाजी तर खूप चवदार झालेली आहे. तर तुम्ही पण एकदा नक्की अशी भाजी बनवून बघा. मैत्रिणींनो, तुम्ही रेसिपी पाहता पण लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरून जाता, तर मला मोटिवेशनसाठी तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि ही आपली झणझणीत चिकन रस्सा भाजी तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल आणि नंतर मला कमेंटमध्ये सांगा.